एका अंधार कोठडीच्या तुरुंगामध्ये असताना कोणी दुसऱ्यांना उत्तेजन देऊ शकतं का? ती अशक्य गोष्ट आहे. परंतु ज्यावेळेस पावलाने हे पत्र लिहिलं त्यावेळेस ते रोमच्या एका अतिशय भयानक अशा अंधार कोठडीत बंद होता, न्यायाची वाट पाहत होता. आणि अशा अवस्थेत असताना पावलाने तीमथ्याला उल्लेखून हे पत्र लिहिलेलं आहे. खरं तर तीमथ्याला दोन पत्र लिहिले. खरं तर नव्या करारातले तीन पत्र हे नावानिशी आहेत. तीमथ्याला दोन पत्र आणि पावलाने तीताला लिहिलेलं पत्र. हे तीन पत्रांना पास्टरल इपिसल्स किंवा पाळकीय पत्र असं म्हटलेलं आहे, की ज्याच्यामध्ये की जे सेवा करणारे सेवक किंवा पाळक वर्ग यांना उद्देशून आहे. तर तीमथ्याला पत्र हे साधारण इसवी सनानंतर सहासष्ट किंवा सदुसष्टच्या दरम्यान लिहिण्यात आलं आणि हे पावलाचं शेवटचं पत्र होतं. यानंतर निरो सम्राटाच्या हुकुमावरून त्याचा शिरच्छेद करण्यात आला आणि पावलाचं पृथ्वीवर पृथ्वीवरील कार्य हे संपुष्टात आलं. म्हणून हे पत्र महत्त्वाचं आहे. या पत्राचा उद्देश हा आहे की तरुण तीमथ्य जो त्याचा विश्वासाचा पुत्र, त्याला उत्तेजन देणे, त्याला काही अंतिम सूचना देणे आणि देवाचं सत्य, येशू ख्रिस्ताची सुवार्ता ही जशीच्या तशी गाजवण्यासाठी आणि विश्वासू मनुष्यांना सोपवून देण्यासाठीच्या काही सूचना त्याने दिलेल्या आहेत. आता त्या काळातले रोमन जेल, रोमन तुरुंग अतिशय कठीण असे होते आणि रोममध्ये सध्या मॅरिटाईम प्रिझन नावाचे एक तुरुंग आहे जे अंडरग्राऊंड जमिनीच्या खाली आहे. अंधार कोठडीतले तुरुंग असत आणि मग कैद्यांना तिथून खाली सोडत असं. छोट्याशा अंधार कोठडीच्या त्या रूममध्ये एक टेबल, एक खुर्ची आणि एक बिछाना असे आणि रात्रीच्या वेळेस एक दिवा होता आणि रात्रीच्या या दिव्यामध्ये वयस्कर झालेला, वयोवृद्ध असा झालेला प्रेषित पाऊल त्या ठिकाणी त्या तुरुंगात शिक्षा भोगत असताना त्याला माहीत होतं की आता त्याचं सेवा कार्य, पृथ्वीवरचा कार्यकाळ संपलेला आहे.
आणि त्यावेळेस त्याने हे पत्र लिहिलं. आणि म्हणून ह्या पत्रामध्ये त्याच्या भावना, त्याचे विचार आणि अतिशय वैयक्तिकरित्या लिहिलेलं असं हे पावलाचं पत्र आहे, पर्सनल लेटर, की ज्या कोणत्याही इतर कोणत्याही पत्रात पावलाच्या भावना, पावलाच्या मनातलं दुःख त्याने व्यक्त केलेलं नाही. हे शेवटचं पत्र होतं. चौथ्या अध्यायाच्या जर काही वचनावर आपण वाचलं, पौलाचे तीमथ्याला दुसरे पत्राचा चौथा अध्याय आणि सहा वचन, तो लिहितो, कारण आता माझे अर्पण होत आहे आणि माझा प्रयाण काळ जवळ आलेला आहे. म्हणजे त्याचं मरण त्याला दिसत, त्याला माहीत आहे की जवळ आलेलं आहे. आणि मग तो म्हणतो, जे सुयुद्ध ते मी केले आहे, धाव संपवली आहे, विश्वास राखला आहे. यावरून आपल्याला समजतं की पौलाला देवाच्या आत्म्याने दाखवलेलं होतं की त्याचं मरण जवळ आलेलं आहे. आणि मग हे पत्र लिहिल्यानंतर त्या अंधार कोठडीत रात्रीच्या वेळेस, दिवसाच्या वेळेस पौलाला कल्पना नव्हती की हे तिमथ्यापर्यंत पोहोचेल. कैद्यांचे पत्र रोमन शिपायांच्याकडे दिले जात आणि मग त्यांच्या इच्छेवर होतं की ते खरंच ज्याला लिहिले त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे की नाही. म्हणून पौलाला गॅरंटी नव्हती की खरंच हे तिमथ्याच्या हाती जाईल, पण तरी त्याने लिहिलं. आणि विशेष हे की देवाच्या आत्म्याच्या प्रेरणेने असल्यामुळे तिमथ्यापर्यंत पोहोचलं आणि आज तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. आता तीमथ्य पौलाचा विश्वासाचा पुत्र होता. पाऊल वयोवृद्ध झालेला आहे. इफिस येथील सर्वात मोठी जी मंडळी त्या काळातली होती आणि त्यांच्या अंडर दुसऱ्याही मंडळी इफिसमधल्या होत्या, त्या मंडळीचा प्रमुख तीमथ्य आहे. इतरही होते, परंतु सर्वात जवळचा प्रिय असा तीमथ्य पौलाचा होता आणि तिमथ्यला उद्देशून त्याने हे लिहिलं. आता ह्या पत्रामध्ये पाऊल त्याच्या भावना व्यक्त करतो की तो एकटा आहे शिक्षा भोगत असताना आणि एकटेपणाची त्याला जाणीव होते. चौथ्या अध्यायाचा नऊ वचन नववं वचन आपण वाचू. तो लिहितो की तू होईल तितके करून माझ्याकडे लवकर ये, तिमथ्याला म्हणतो, कारण देमासला ऐहिक सुख प्रिय असल्यामुळे तो मला सोडून थेसलनिकास गेला. जगिक गोष्टी, जगिक सुखामुळे त्याने पौलाची साथ सोडलेली आहे. क्रेस्कस गलथियास व तीत दालमेटियास गेला. लूक मात्र माझ्याजवळ आहे. मार्काला आपल्याबरोबर घेऊन ये, कारण तो सेवेसाठी मला उपयोगी आहे.
त्याच्यावरून पावलाला किती किती एकाकीपणा, किती एकटा एकटा वाटत आहे हे आपल्याला दिसून येतं, त्याचे इमोशन्स. आता जरी तो प्रेषित होता तरी तो शेवटी माणूस होता आणि म्हणून मनुष्याच्या भावना, विचार, निराशा, एकाकीपणा याची जाणीव त्यालाही होत असते. चौदाव्या वचनात तो लिहितो, अलेक्झांडर तामटाने माझे पुष्कळ वाईट केले. म्हणजे कोणी कोणी त्याला दुःख दिली याची आठवण देखील पाऊल करीत आहे. त्याची फेड त्याच्या कृत्या कृत्याप्रमाणे प्रभू करील. आणि मग तो पंधरा वचनात म्हणतो की त्याच्याविषयी तूही जपून राहा, कारण तो आमच्या बोलण्यास फार आडवा आला होता. पाऊल त्याच्या आयुष्यातल्या आठवणी, कोणी त्याला साथ दिली, कोणी त्याला अडखळत आणलं, याविषयी तो पावला तो तीमथ्याला आठवण करून देत आहे, सावध करीत आहे. वचन सोळा, माझ्या पहिल्या जबाबाच्या वेळेस माझ्या बाजूस कोणी नव्हता, सर्वांनी मला सोडले होते. बघा, म्हणजे ज्यावेळेस रोममध्ये कोर्टात खटला चाललेला होता त्यावेळेस तो म्हणतो माझ्यासोबत, माझ्या बाजूने, माझ्या वतीने बोलणारा कोणीही नव्हतं. किती विशेष आहे ना, इतक्या मंडळ्या स्थापन केल्या, इतक्या लोकांना देवाकडे आणलं, पण ज्यावेळेस पावलाला धरून बंद करण्यात आलं जेलमध्ये, ज्यावेळेस त्याची कोर्ट केस सुरू झाली त्यावेळेस मंडळीचे एकही जण त्याच्यासोबत नव्हता. म्हणजे या ठिकाणी पावलाला एकटेपणा, एकाकीपणाचा अनुभव होतो. आणि मग तो म्हणतो तरी प्रभू माझ्याजवळ उभा राहिला. याच्यावरून पावलाचे इमोशन्स, पाऊल शेवटी एकटा राहिलेला आहे हे आपल्याला दिसून येतं. आणि तो तीमथ्याने यावं आणि तीमथ्याची त्याची शेवटची भेट व्हावी ही इच्छा तो तीमथ्याला व्यक्त करीत आहे. आता ह्या पत्रामध्ये पावलाने तरुण सेवकाला तीमथ्याला दिलेल्या सूचना आहेत की इथून पुढे कार्य कसं करायचं, कसं पुढं न्यायचं. कारण तीमथ्याने पावलाची सेवा पावला जवळून पाहिलेला आहे आणि म्हणून ह्या स्थितीत सुद्धा तो तीमथ्याला उत्तेजन देत. खरं तर त्याला उत्तेजनाची गरज आहे, त्याला कोणीतरी येऊन भेटण्याची, त्याच्याशी बोलण्याची गरज आहे, परंतु तो तीमथ्याला उत्तेजन देत. किती विशेष आहे ना. जरा कल्पना करा, आता हे पत्र लिहिण्याचं कारण काय? याचे तीन कारणं आहे. पहिलं कारण असं की जे कार्य किंवा जी कॉलिंग, जे पाचारण तीमथ्याच्या जीवनावर आहे त्याच्यासाठी तीमथ्याला तयार करणं, म्हणजे तीमथ्याला सेवेसाठी तयार करणं. पहिल्या अध्यायाचं चौदा वचन जर आपण वाचलं, दुसरे तीमथ्य एक आणि वचन चौदा, आपणामध्ये वस्ती करणाऱ्या पवित्र आत्म्याची योगे ती चांगली ठेव सांभाळ. आणि ते ठेव कोणती ती? की सुवार्तेचं सत्य, देवाच्या वचनाचं जे सत्य, जे प्रगटीकरण, त्याबद्दल तो म्हणतो की ती ठेव चांगली सांभाळ. आता कल्पना करा, पावलाचा शेवट जवळ आलेला आहे आणि आता इथून पुढं तीमथ्याला ती जबाबदारी घेऊन ते कार्य पुढं न्यायचं आहे. पाऊल तीमथ्यावर ही जबाबदारी सोपवत आहे या मंडळ्यांची आणि या कार्याची. म्हणजे जसं काही रिले रेसमध्ये ज्यावेळी सर्वजण धावत असतात आणि मग जे थांबलेले असतात त्यांच्याकडे ते बॅटन त्यांच्या हातात दिलं जातं, मग ते हातात घेऊन ते पुढे पळतात, मग दुसरा एक जण येतो त्याच्या हातातून ते घेऊन तो पुढे पळायला लागतो. तसं पाऊल त्याच्या हातातलं बॅटन तीमथ्याच्या हातात देत आहे. तो म्हणतो की मी आता माझी धाव संपलेली आहे, आता हे तुझ्या हातात घे आणि आता तू इथून पुढे धाव. म्हणून तो म्हणतो चौदा वचनात पहिल्या अध्यायाच्या की हे ठेव, ही ठेव तू चांगली सांभाळ, की जे काही तू शिकलास, जे काही तू पाहिलंस, जे काही तुला समजलेलं आहे ते नीट जपून ठेव, स्वतःला तयार कर. हे पहिलं कारण की तीमथ्याला सेवेसाठी तयार करणे. दुसरं कारण हे पत्र लिहिण्याचं हे की त्याला जे दान, जो अभिषेक देवाने दिलेला आहे तीमथ्याला, तो त्याने प्रदीप्त करावा म्हणून तो त्याला उत्तेजन देत आहे. कारण तीमथ्य हा तरुण आहे, पाऊल हा आता वयोवृद्ध म्हातारा माणूस झालेला आहे. आणि तीमथ्याच्या तीमथ्याविषयीच्या तीन गोष्टी आपल्याला शास्त्रावरून समजतात. पहिली ही की तो तरुण होता. दुसरी गोष्ट ही की तो शरीराने अशक्त असा होता. आणि तिसरी गोष्ट ही की तो स्वभावाने लाजाळू असा होता, टिमिड ज्याला म्हणतो, भिडस्तपणा. आणि म्हणून ह्या तीन गोष्टी, ज्या तीन उणेवा असल्यामुळे पाऊल त्याला उत्तेजन देत की कशा रीते त्याच्यावर मात करून तू तुझं कॉलिंग पूर्ण करू शकतो आणि देवाने दिलेली सेवा पूर्ण करू शकतो. म्हणून दुसरं कारण हे पत्र लिहिण्याचं आहे की तीमथ्याला उत्तेजन देणे.
पहिल्या अध्यायाचं सहावं आणि सातवं वचन तो असा लिहितो, ह्या कारणास्तव मी तुला आठवण देतो की देवाचे जे कृपा कृपादान माझे हात तुझ्यावर ठेवल्यामुळे तुझ्या ठाई आहे ते प्रज्वलित कर. की तुझ्या ठाई कृपादान आहे, तुला मिळालेलं आहे. तो म्हणतो ते थंड होऊ देऊ नको, विझू देऊ नको, ते प्रज्वलित कर. कारण देवाने आपल्याला भित्रेपणाचा नव्हे तर सामर्थ्याचा, प्रीतीचा व संयमपणाचा आत्मा दिलेला आहे, असं सांगून तो त्याला उत्तेजन देत आहे. म्हणून दुसरं कारण पत्र लिहिण्याचं की तीमथ्याला उत्तेजन देण्यासाठी. आणि आणि तिसरं कारण हे की शेवटी काही सूचना, काही वॉर्निंग आणि काही वैयक्तिक गोष्टी, वैयक्तिक कामं सांगण्यासाठी. चौथ्या अध्यायाचं तेरा वचन जर आपण वाचलं तो म्हणतो, माझा झगा त्रोवसात कार्पाजवळ राहिला आहे, तो येताना घेऊन ये. आता हा झगा, कारण अंधार कोठडीत पाऊल असताना आणि हिवाळा लागणार होता, आणि म्हणून तो म्हणतो त्याला एकविसाव्या वचनात की होईल तितके करून हिवाळ्यापूर्वी ये. म्हणजे थंडी असल्यामुळे आणि पावलाजवळ गरम कपडे नसल्यामुळे तो त्याला सांगतो की माझा जो झगा आहे तू येताना तो घेऊन ये. तो येताना घेऊन ये, वचन तेरा, आणि पुस्तके विशेष करून चर्मपत्रही आण. म्हणजे काही पावलाचं साहित्य तीमथ्याजवळ होतं, तिथं राहिलेलं होतं, ते घेऊन येण्यास तो त्याला सांगतो. कोणापासून सावध राहायचं त्यांचे नावं सांगतो आपण, ते वाचलेलं आहे, कोणी पावलाला दुःख दिलं ते. तर हे तीन कारणं हे पत्र लिहिण्याचे आहेत. आता या पुस्तकाची आउटलाईन किंवा रूपरेषा, पहिला अध्याय, पहिल्या अध्यायामध्ये पावलाने तीमथ्याला सांगितलेला सलाम, तीमथ्याला त्याच्या जीवनाविषयी दिलेलं उत्तेजन आणि जबाबदारी याच्याबद्दल आहे पहिला अध्याय. म्हणजे पहिला अध्याय जी ठेव आहे ती सांभाळण्याविषयी आहे, पहिला पॉईंट. दुसरा अध्याय ख्रिस्ताचा चांगला शिपाई म्हणून किंवा सेवक म्हणून दुःख सोस, हा दुसरा पॉईंट, की सेवेसाठी दुःख सहन कर, हे त्याने दुसऱ्या अध्यायात सांगितलेलं आहे.
दुसऱ्या अध्यायाचं तिसरं वचन हे की वर्स आहे, मुख्य वचन आहे. तो म्हणतो की ख्रिस्त येशूचा चांगला शिपाई या नात्याने माझ्याबरोबर दुःख सोस. नंतर तिसऱ्या, आणि ते जे दुःख आहे ते सत्यासाठी आहे. आणि ते जे सत्य आहे तो म्हणतो दुसऱ्या वचनामध्ये दुसऱ्या अध्यायाच्या की ज्या गोष्टी तू पुष्कळ साक्षीदारासमक्ष माझ्यापासून ऐकल्या ते इतरांना शिकविण्यास योग्य अशा विश्वासू माणसांना सोपून दे. त्या सत्याचं जतन कर, सांभाळून ठेव, नंतर विश्वासू लोकांना सोपून दे, म्हणजे ते कार्य पुढे नेतील. आणि मग देवाचा सेवक हा कोण असतो, कसा असतो हे सांगितलं आहे की ख्रिस्ती सेवक किंवा ख्रिस्ती विश्वासणारा हा एक सोल्जर असतो, क्रीडापटू असतो, शेतकरी असतो वगैरे, याचं वर्णन त्याने दुसऱ्या अध्यायात केलेलं आहे. तिसरा अध्याय जो आहे, तिसरा पॉईंट की जी सेवा आहे ते त्याने करत राहावी म्हणून त्याला उत्तेजन आहे, टू कंटिन्यू. आणि तिसऱ्या अध्यायाचं मुख्य वचन जे आहे ते चौदा वचन आहे. दुसरे तीमथ्य तीन आणि वचन चौदा या ठिकाणी पाऊल लिहितो, तू तर ज्या गोष्टी शिकलास व ज्याविषयी तुझी खात्री झाली आहे त्या धरून राहा. ज्या शिकला, ज्याविषयी खात्री झाली त्या धरून राहा, त्या सोडून देऊ नको किंवा त्याकडे दुर्लक्ष करू नको, म्हणजे कंटिन्यू त्याच्यात धरून राहा. कठीण परिस्थिती येईल, चुकीचे दुष्ट लोक भेटतील, तरी तू दृढ राहा, हे तो त्याला सांगतो तिसऱ्या अध्यायाच्या चौदा वचनामध्ये. आणि चौथा पॉइंट आहे, चौथा पॉइंट चौथ्या अध्यायाच्या दुसऱ्या वचनात आपल्याला समजतं की चौथ्या अध्यायाचा विषय काय. दुसरं वचन, दुसरे तीमथ्य चार आणि वचन दोन, वचनाची घोषणा कर. घोषणा कशाची करायची? वचनाची. वचनाची घोषणा कर, सुवेळी अवेळी तयार राहा, सर्व प्रकारच्या सहनशीलतेने व शिक्षणाने दोष दाखव. दोष दाखवणे सुद्धा हा सेवेचा एक भाग आहे. बरेच लोकांना ते आवडत नाही, परंतु दोष जर दाखवले नाही आणि जर सुधारले नाही तर परिपूर्णतेकडे आपण जाऊ शकत नाही. म्हणून वचनाची घोषणा कर, सुवेळी अवेळी तयार राहा, सर्व प्रकारच्या सहनशीलतेने व शिक्षणाने दोष दाखव, निषेध कर व बोध कर. निषेध पण केला पाहिजे, बोध म्हणजे शिक्षण पण दिलं पाहिजे, उत्तेजन दिलं पाहिजे. म्हणून चौथा पॉईंट जो आहे तो आहे वचनाची घोषणा कर.
चार महत्त्वाचे पॉईंट मी परत एकदा सांगतो, ह्याच्यावर या पुस्तकाची आउटलाईन आहे या पत्राची. पहिला पॉईंट आहे ठेव सांभाळ, पहिल्या अध्यायाचं चौदा वचन. दुसरा अध्याय दुसरा पॉईंट, ख्रिस्ताचा चांगला शिपाई म्हणून दुःख सोस. तिसरा पॉईंट, ज्या गोष्टी तू शिकल्या त्यात घडून राहा, त्या दृढ धरून राहा, तीन चौदा. आणि चौथा पॉईंट, वचनाची घोषणा कर, चौथ्या अध्यायाचं दुसरं वचन की वचनाची घोषणा कर, सुवेळी यावेळी तयार राहा. अशी या पुस्तकाची, या पत्राची आउटलाईन आहे. आता ह्याच्यातून आपल्याला आज काय घेण्यासारखं आहे, आज हे पत्र आपल्याला कसं लागू आहे, थ्री ॲप्लिकेशन्स, तीन धडे आज हे कसं लागू आहे. पहिला धडा हा की आपल्याला जर ख्रिस्ताची सेवा करायची आणि आपण जर सेवा करत आहोत तर आपण इतरांपेक्षा वेगळं व्हायला तयार असलं पाहिजे. आपल्यामध्ये टेंडन्सी असते की आपण कोणासारखं तरी व्हावं, इतरांसारखं व्हावं, पण इतरांपेक्षा वेगळं व्हायला आपण तयार असलं पाहिजे. आणि म्हणून चार वेळेस या पत्रात पाऊल तीमथ्याला म्हणतो की असं असं आहे पण तू असं असं ते करतात पण तू, है ना, म्हणजे इतर जे आहेत, इतर खोटे शिक्षक चुकीचे, तो म्हणतो पण तू त्यांच्यासारखा होऊ नको, तू त्यांच्यापासून वेगळा, है ना. म्हणजे सेवेसाठी वेगळेपण हे आवश्यक असतं. पहिला धडा हा. दुसरा धडा हा की सेवकाचे वेगवेगळ्या भूमिका असतात, वेगवेगळे रोल असतात, वेगवेगळ्या भूमिका पार पाडावं लागतं. उदाहरणार्थ चांगला शिपाई किंवा शेतकरी किंवा मल्लयुद्ध करणारा क्रीडापटू, दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. सहाव्या वचनात श्रम करणारा शेतकरी, हे वेगवेगळे रोल असतात, वेगवेगळ्या भूमिका असतात. दुसरा धडा सेवेच्या किंवा सेवकाच्या वेगवेगळ्या भूमिका असतात. आणि तिसरा आणि शेवटचा धडा हा की तरुण सेवकांना वयोवृद्ध अनुभवी सेवकांच्या मार्गदर्शनाची व उत्तेजनाची गरज असते.
तरुण सेवकांना वयोवृद्ध अनुभवी सेवकांच्या मार्गदर्शनाची व उत्तेजनाची गरज असते. पण बरेच वेळेस त्यांना उत्तेजन किंवा त्यांना बोध हे आवडत नसतं. त्यांना वाटतं की आम्ही करू शकतो, परंतु तसं नाही. आणि या ठिकाणी आत्मिक पितृत्व येतं. पाऊल तीमथ्याचा आत्मिक पिता होता की ज्याने तीमथ्याला प्रभू येशूकडे आणलं, घडवलं, चालवलं. आणि जे आपले आत्मिक पिता आहेत, ज्यांनी आपल्याला वचन सांगितलं, देवाकडे आणलं, चालवत आहे, त्यांच्या मार्गदर्शनाची आणि त्यांच्या उत्तेजनाची आपल्याला गरज असते. आणि आणखी एक धडा आपण याच्यातून शिकू शकतो हा की पौलाने त्याला दिलेले सेवकार्य हे यशस्वीरित्या पूर्ण केलं. पौलाने त्याला दिलेलं सेवकार्य यशस्वीरित्या पूर्ण केलं. चौथ्या अध्यायाच्या सातव्या वचनात तो म्हणतो की जे सुयुद्ध ते मी केले केले आहे, धाव संपवली आहे, विश्वास राखला आहे. एखाद्या कार्याची, सेवेची सुरुवात तर सर्वच जण करतात, परंतु बरेच वेळेस असं होतं की त्यांनी केलेले प्लॅन, प्रोजेक्ट हे अर्धवट राहून जातात. ते वारले असं आपण ऐकतो, त्यांचं कार्य अर्धवट राहिलेलं पाहायला मिळतं. परंतु पौलाच्या बाबतीत तसं झालं नाही. हे एक उत्तम उदाहरण आपल्या सर्वांसमोर आहे. आपण सेवा करणारे असो, अगर साधारण विश्वासणारे असो, आपल्या पुढे पौलाचं उदाहरण की तो शेवटपर्यंत विश्वासू राहिला, देवाने दिलेलं कार्य त्याने पूर्ण केलेलं आहे. आणि म्हणून प्रश्न असा आहे की आपल्याला जे कार्य देवाने दिलेलं आहे, तुम्ही जे सेवक आहात, तुम्हाला जे सेवा दिलेली आहे ते तुम्ही आणि मी पूर्ण करू का?